सध्या बाजारात खूप छान ताजे आणि कोवळी अशी तोंडलीची भाजी विकायला दिसते, पण बऱ्याच वेळेस आपल्याला स्वतःला किंवा घरातील काही सदस्यांना ही भाजी आवडत नाही म्हणून आपण बनवत नाही. पण एकदा मी बनवलेली ही तोंडलीची भाजीची रेसिपी नक्की ट्राय करा. लहान असो किंवा मोठे सर्वच अगदी आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. तोंडलीची भाजी अनेक फायद्यांनी युक्त अशी आहे. यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे ही भाजी आपल्याला पचनास देखील हलकी होते, तसेच आपल्या शरीरातील जळजळ देखील कमी करण्यास मदत होते. तसेच किडनी स्टोनसाठी सुद्धा ही भाजी अगदी फायदेशीर आहे. चला तर मग हेल्दी, टेस्टी आणि बनवायलाही अगदी सोपी अशी तोंडलीची भाजीची रेसिपी सुरू करूया. पण अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी तर ही तोंडली मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर तोंडलीच्या मागचा आणि पुढचा जो देठचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि नंतर अशा प्रकारे गोलाकार मी कट करून घेतलेला आहे. हवे तर तुम्ही याचे लांबट असे देखील कट करून घेतले तरीही चालेल. मी अशा प्रकारे गोलाकार सर्व तोंडली कट करून घेतलेली आहे. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवून घ्यायची आहे आणि त्यात तेल टाकायचं आहे. आता तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जी तोंडली कट करून ठेवलेली होती ती यात टाकायची. आता ही तोंडली आपण थोडीशी तेलावर फ्राय करून घेणार आहोत. यामुळे तोंडलीची चव अजून वाढते आणि त्यात ती वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट अशी खूप छान लागते. त्यामुळे थोड्याशा तेलात ही तोंडली अशा प्रकारे तळून घेतलेली आहे. आता इथे आपली सर्व तोंडली व्यवस्थित परतवून झालेली आहे. आता हे पूर्ण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईत थोडंसं तेल आहे, त्यात मी आता मोहरी टाकणार आहे. आता आपण तोंडलीची भाजीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मोहरी छान तडतडली की त्यानंतर त्यात जिरं टाकायचं आहे. जिरं देखील व्यवस्थित तडतडलं की नंतर त्यात चिरलेला कांदा टाकायचा आहे. नंतर इथे चिरलेला लसूण घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. साधारण कांदा लसूण व्यवस्थित परतवेपर्यंत हे असंच कंटिन्यू हलवून परतवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय आपला कांदा लसूण खूप छान परतवून झालेला आहे.
आता यानंतर यात इथे मी सुकं खोबरं जे होतं त्याचं किस करून घेतलेलं आहे आणि ते वापरलेलं आहे. ते टाकल्यानंतर यात तीळ टाकलेलं आहे आणि धण्याची पावडर टाकलेली आहे. आता हे सर्व तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता ही भाजी टेस्टी लागण्यामागचं कारण म्हणजे खोबऱ्याचं किस, यामुळे आपली भाजीची चव थोडी वेगळी होते आणि एकदम भन्नाट लागते. आता यानंतर यात लाल तिखट टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे. आता हे देखील तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. खोबऱ्याच्या किसमुळे लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील ही भाजी. आता आपण जे परतवून ठेवलेले तोंडली होते ते टाकायचं आहे. नंतर गरम मसाला टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता ही तोंडली आपण पाणी न टाकताच शिजवणार आहोत आणि ऑलरेडी आपण ही तोंडली थोडा तेलात परतवून घेतल्यामुळे ती थोडीफार शिजलेलीच आहे. आता असंच व्यवस्थित सर्व मिक्स झाल्यानंतर ही तोंडली वाफेवर अशीच शिजू द्यायची आहे. त्यासाठी मी यावर झाकण ठेवणार आहे आणि 4 ते 5 मिनटं याला अशीच वाफ येऊ देणार आहे. आता साधारण 5 मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय भाजीला खूप छान वाफ आलेली आहे आणि आपली तोंडली देखील शिजलेली आहे. आता त्यावर कोथिंबीर टाकून ही भाजी सर्व करू शकतोय. तुम्ही बघू शकताय दिसायला जेवढी अप्रतिम आहे तेवढी चवीला देखील छान लागते. आपण ट्राय करूया ही भाजी खाऊन. इथे मी भाकरीसोबत ही भाजी खाल्लेली आहे. अगदी चवीला अप्रतिम अशी आपली रेसिपी झालेली आहे. तर नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye.